काय ओबीसी काय काही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा गुरगुर राग करते, काही राग नका करू. तुम्हाला दिलं म्हणून ते सत्तावीस टक्के भेटलं नाही तर ते भेंड बी भेटलं नसतं लेखाले. आणि स्वतः ओबीसी स्वतःला लय वरचढ समजते. काही ओबीसी वरचढ नको समजू घेऊ एस सी एस टी पेक्षा. त्या लॉंग फॉर्म पाय पहिले चोट्ट्या, अदर बॅकवर्ड क्लास. अबे एवढा पावर आहे तुया तू ए लक्ष द्या, तुमच्या घरात असे दोन फोटो लावा, एक छत्रपती शिवाजी महाराजाचा आणि बाजूला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. कोणी तुमच्या घरात एंट्री केली का ते फोटो पाहिल्यावर, तुमच्या घरात कोणी एंट्री केली का तो फोटो पाहिल्याबरोबर ते दांदरते, हे सालं कोण्या कॅटेगरीचं होय, तिकडलं होय इकडलं होय, याच्यासोबत बोलायचं कसं? इतका एका फोटोत पॉवर आहे, नुसत्या फोटोत. माझ्या घरात दोन फोटो लावले आहेत, फोटो पाहिल्याबरोबर काही लोक दांदरते का हे कोण्या कॅटेगरीत होय. मला काही लोक एससी समजते, अबे मी एससी नाही होय, कुणब्याचं पोट्टो होय, पण मला डॉक्टर Babasaheb Ambedkar समजला म्हणून.